केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज.
ओम नमः शिवाय. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. आज मंगळवार दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस. आज का ये दिव्य दर्शन भगवान श्री नर्मदेश्वर महादेव का आप सभी भक्तजनों के लिए. भगवान नर्मदेश्वर महादेव का अनुग्रह हम सब पर बना रहे, इस प्रार्थना के साथ आज का दिव्य दर्शन आप सभी के लिए. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
किनवट येथे महाराष्ट्र राज्य वीज मंडळ संयुक्त समितीच्या वतीने विविध मागण्यासाठी वीज महामंडळासमोर बेमुदत काम बंद आंदोलन सुरू. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने शाश्वत रोजगार, वेतनवाढ व इतर प्रलंबित सतरा मागण्यासाठी दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीसपासून मध्यरात्रीपासून मंडळ कार्यालयासमोर बेमुदत काम बंद धरणे आंदोलन सुरू केले आहे. तिन्ही वीज कंपन्यातील कंत्राटी, आउटसोर्सिंग, सुरक्षा रक्षक व प्रगत प्रकल्पग्रस्त कामगारांना तेलंगणा, हिमाचल प्रदेश, ओरिसा इत्यादी वीज कंपन्यातील कामगारांना शैक्षणिक पात्रतेनुसार सामावून घेतले त्याप्रमाणे सेवेमध्ये सामावून घ्यावे. पूर्वीच्या विद्युत कंपनीतील रोजंदारी कामगारांना जसे सामावून घेतले त्या पद्धतीने रोजंदारी कामगार म्हणून ज्येष्ठतेनुसार सामावून घ्यावे. तीनही वीज कंपन्याच्या कामगाराला जोपर्यंत सामावून घेण्यात येणार नाही तोपर्यंत साठ वर्ष नोकरीची हमी द्यावी. कारणाशिवाय कंत्राटी कामगारांना कामावरून कमी करण्यात येऊ नये. कंपन्यातील कर्मचाऱ्यांची सेवा ज्येष्ठता यादी तयार करून कंपनीच्या पोर्टलवर प्रसिद्ध करावी. राज्य सरकारने निश्चित केलेल्या किमान वेतनामध्ये चाळीस टक्के वाढ करावी. जुन्या व नव्या कामगारांना एक समान वेतन देण्यात यावे, अशा व अनेक मागण्याचे निवेदन सादर करण्यात आले आहे.